अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आणि समाजात वाढत चाललेल्या अन्यायाला प्रतिकार करण्यासाठी पनवेलचे माजी उपमहापौर जगदीश गायकवाड यांनी ब्लॅक पॅन्थर या संघटनेची स्थापना केली आहे. न्यायालयासारख्या सर्वोच्च संस्थेत न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रकार घडतो ही बाब अत्यंत खेदजनक असून असा प्रकार घडण्याची हिंमत काही लोकात कशी निर्माण होते असा सवाल गायकवाड यांनी उपस्थित केला. अशा प्रवृत्तीला आळा घालण्यासाठीच ब्लॅक पॅन्थरची स्थापना करण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितले. या संघटनेची सभासद नोंदणी प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने सुरू असून स्वतः जगदीश गायकवाड यांनी पहिला सदस्य होऊन शुभारंभ केला आहे. महिनाभरात एक लाख सभासद आणि वर्षभरात एक लाख ब्लॅक पॅन्थरच्या शाखा स्थापन करण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ब्लॅक पॅन्थरचा निवडणुकांशी थेट संबंध नसला तरी भारतीय संविधानाचा आदर करणाऱ्या आणि समविचारी उमेदवारांना पाठबळ दिले जाईल असे गायकवाड यांनी सांगितले. यावेळी मोठ्या संख्येने त्यांचे समर्थक उपस्थित होते.
खरं तर ही गरज यासाठी आली, काही स्वतःला हिंदू समजणारे पुढारी आज देशामध्ये न्यायव्यवस्थेच्या विरोधात लढत आहेत. आपण पाहिलात की भूषण गवई सरन्यायाधीश यांच्यावर देखील जोडा फेकण्यात आला, चप्पल मारण्यात आली. म्हणजे एवढी हिंमत येते कुठून? तर त्यासाठी त्यांना चपराक बसली पाहिजे. कुणाला घरात घुसून मारण्याच्या धमक्या देतात, तर कुणावरती अन्याय अत्याचार करतात. ही हिंमत येते कुठून? तर सत्तर बहात्तरच्या दशकामध्ये ज्यावेळेस आम्ही दलित पॅन्थर आणि भारतीय दलित पॅन्थरमध्ये होतो, महाराष्ट्रात कुठल्याच खेड्यापाड्यात अन्याय अत्याचार झाला की पॅन्थरचा फोर्स हा त्या ताकदीने बाहेर पडायचा आणि त्यामुळे गाव खे ग्रामीणमध्ये मारले आमच्या लोकांना की आम्ही शहरामध्ये मारायचो. त्याच्यामध्ये आम्ही बदला घेत होतो आणि बदला घेणारीच आमची ही ब्लॅक पॅन्थर आहे. समजा एखाद्या खेडेगावात अन्याय झाला तर खोपोलीच्या बस स्टँडला तर तो माणूस आला एखाद्या गावचा, तर आपल्या माणसावर अन्याय झालेला असला तर खोपोलीतली शहरातली लोक त्याला ते बदलून काढायची आणि अशा रीतीने ते अन्याय आमच्यावर ते कमी व्हायचे. आज सर न्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावरती सुप्रीम कोर्टात बूट फेकला जातो, हा का घडवला गेला? त्यांचा कालावधी आहे तो कमी करण्याचा विचार आहे का त्यांना धोका दाखवून? तर अशा प्रकारच्या ज्या काय वल्गना सुरू आहेत. आणि इथेच आपण बघितलं महाराष्ट्रात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना असो किंवा दलित अत्याचार असू द्या, गायरान जमिनी बळकवलेल्या असू द्या, असे अनेक प्रकार आहेत. आपण जर काल परवाच बघितलं का सुकापूरमध्ये काही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते होते, त्यांनी धम्मचक्र परिवर्तनाचा बॅनर फाडला, लावला, तो काढला आणि इथं लावू नका म्हणून तिथं आमचा एक वकील आहे बहुजन पंचायत समितीचा, त्याच्यावर अटॅक केला, त्याला मारलं तीस चाळीस लोक येऊन.
म्हणजे असे प्रकार जर सगळीकडे सुरू होत असतील तर आज केवळ आणि केवळ ब्लॅक पॅन्थरची गरज आहे आणि ही ब्लॅक पॅन्थर अन्यायाला प्रतिकार करण्यासाठी, अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठीच आम्ही आज त्याला त्याची स्थापना केली आहे.
अ, भाई, अ, येत्या काळामध्ये निवडणुका लागणार आहेत, तर त्या निवडणुकांमध्ये ब्लॅक पॅन्थर सहभागी हो होणार आहेत का?
समविचाराचा आणि इंडियन कॉन्स्टिट्यूशनला फॉलो करणारा जो उमेदवार असेल त्या उमेदवाराप्रती माझी जी कोर कमिटी आहे ती त्याचा डिसिजन घेईल. आम्ही राजकारणासाठी ब्लॅक पॅन्थरची स्थापना केलेली नाही, तर आम्ही सामाजिक सलोखा राखला पाहिजे आणि समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्धात लढण्यासाठी ही ही पॅन्थर याचा राजकारणाशी शून्य संबंध संबंध आहे. मात्र जसा संघ परिवार किंवा आर एस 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 किंवा बजरंग दल जसा मोरल सपोर्ट त्यांच्या उमेदवाराला करतो, तर ब्लॅक पॅन्थर देखील असाच मोरल सपोर्ट सपोर्ट एखाद्या माझ्या उमेदवाराला मी करू शकतो की जो कॅपेबल उमेदवार आहे तर त्या ठिकाणी तिथशी राजकारणाविरहित जाऊन त्या ठिकाणी त्याला सपोर्ट केला पाहिजे. धम्माचा माणूस म्हणून, आमच्या ब्लॅक पॅन्थरचा प्रतिनिधी म्हणून त्याला मदत करणं हे माझ्यासाठी कर्मप्राप्त राहील. कारण माझी लोक राजकारणात येणं ही खूप गरजेचे आहे. एक तर मुळात येत नाही, शंभर टक्के आम्हाला चार टक्के आरक्षण, दोन टक्के आरक्षण, कुठल्या महानगरपालिकेत दोन चार नगरसेवक तर कुठे नाहीच, कुठे नगरपालिका एक दोन येतात, ते तरी येण्यासाठी त्यांना जे काय मोरल सपोर्ट लागेल ती ब्लॅक पॅन्थरच्या माध्यमातून त्यांना केलं जाईल.
अ, येणाऱ्या कालामध्ये ब्लॅक पॅन्थरच्या ज्या शाखा आहेत त्या कशा पद्धतीने तयार करण्यात येणार आहेत किंवा जे ब्लॅक पॅन्थर्स त्यांचे कशा पद्धतीने सभासद करण्यासाठी त्यांच्यासाठी काय करणार आहेत?
आता माझ्याकडे ब्लॅक पॅन्थरची ऑनलाईन प्रोसेस आहे, आजच मी सुरू केली, पहिला सदस्य मी झालेलो आहे. परंतु येत्या, मी तर वर्षच सांगितलं, पण एका महिन्याभरात तीस दिवसात एक लाख सदस्य होतील आणि एका वर्षभरात एक लाख पॅन्थरच्या शाखा असतील ब्लॅक पॅन्थरच्या. कारण भारतीय दलित पॅन्थरच्या शाखा आम्ही जी खोपोलीतून सुरुवात केली, पनवेलच्या शिवाजीनगरमधून सुरुवात केली आणि भारतीय दलित पॅन्थरच्या शाखा संबंध रायगडमध्ये पसरवण्याचं काम जसं आम्ही केलं, त्यानंतरचा रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य झाल्यानंतर रिपब्लिकन पक्ष आम्ही जसा वाढवला. आम्ही सगळे लोक, हे रायगडचे लोक सगळे मेहनती आहेत, सगळे कष्टाळू आहेत. आणि तसं बघितलं जसं आपण म्हणतो विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात जसं आत्महत्या करतात, कोकणात आमची आत्महत्या होत नाही, कारण आम्ही सगळे शेतकरी आहेत आणि त्यामुळं आम्हाला कष्ट करून खायची जी सवय आहे, त्यामुळं आताची परिस्थिती खूप वेगळी आहे आणि त्याच्यातल्या ज्या भिन्नता आहेत, म्हणून मगाशी सांगितलं की जखडलेल्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी, खितपत पडलेल्या अन्याय अत्याचार जो होतो त्याला न्याय काही ठिकाणी तर न्यायपालिका पण न्याय देत नाही, वीस वीस वर्ष केसेस पेंडिंग आहेत. मग अशा लोकांच्यासाठी आंदोलन करण्यासाठी ही संघटना पुढे सरसावेल याच्यात तीळ मात्र शंका नाही.
साहेब, नवी मुंबईच्या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव भेटण्यासाठी मोठा संघर्ष सुरू आहे आणि येत्या काळामध्ये तीन डिसेंबर रोजी या ठिकाणी मोठ्या स्वरूपाचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. तर त्या मोर्चामध्ये ब्लॅक पॅन्थर सहभागी होतील?
ब्लॅक पॅन्थर त्या मोर्चामध्ये एक नंबरला असेल, पुढाकाराने एक नंबर असेल. त्याचं कारण असं आहे, सुरुवातच मी स्वतः जगदीश गायकवाड आणि माझ्या प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांनी केलेली आहे. त्यामुळे दिबा पाटलांच्या नावासाठी ब्लॅक पॅन्थर संघटना आणि ब्लॅक पॅन्थरच्या सोबत असणारे सगळे मित्रपक्ष हे त्या परिवाराच्या मोर्चात सामील असतात.